नमस्कार, तर आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी अतिशय हेल्दी आणि झटपट तयार होणारा बेसन चिला म्हणजेच बेसनाचे धिरडे कसे बनवायचे ते बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर आपल्याला एका बाउलमध्ये एक वाटी बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. आता यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊया. त्याचबरोबर एक टोमॅटो बारीक चिरून यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या अशा प्रकारे यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. आणि आता यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. आता आपल्याला यामध्ये पाव चमचा हळद, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा चाट मसाला आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हे मिश्रण भिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अशा कन्सिस्टन्सीचे आपल्याला हे मिश्रण भिजवायचे आहे. तर इथे आपले मिश्रण तयार आहे. तर याचे धिरडे तयार करून घेऊया. तर त्यासाठी इथे मी तवा गरम करायला ठेवलेला होता, त्याला अशा प्रकारे तेल लावून घ्यायचं आहे. यानंतर तयार केलेले मिश्रण अशा प्रकारे चमच्याच्या सहाय्याने या तव्यावर पसरवून घ्यायचे आहे. आणि आता यावर पाच ते सहा मिनिटं झाकण ठेवून मंद आचेवर भाजून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे इथे आपल्याला हे धिरडे दोन्ही बाजूने छान भाजून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारेच आपल्याला बाकीचे धिरडे भाजून घ्यायचे आहे. तर एक वाटी बेसन पिठामध्ये साधारण तीन ते चार धिरडे तयार होतात. तर इथे आपला सकाळच्या नाश्त्यासाठी अतिशय हेल्दी आणि झटपट तयार होणारा बेसन चिला म्हणजेच बेसनाचे धिरडे तयार झालेले आहेत. तर ही रेसिपी घरी नक्की करून बघा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.